नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण जाणार आहोत सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ तालुक्यातील बोरगाव नाक्याच्या उत्तरेला 5 ते 7 किलोमीटर गव्हाण गावाच्या पश्चिमेकडचा प्रवास दाखवत आहे मी तुम्हाला. गव्हाण गावामधून ज्यावेळेस आपण पश्चिमेकडे प्रवास करू, इथे हा वज्रचौंडे मणेराजूरी रोड असावा बहुतेक. तर ह्या रस्त्याला अगदी जवळून ज्यावेळेस पाहाल तर या दाट झाडीच्या पुढे आल्यानंतर या ठिकाणी आणि इथून पुढे या ठिकाणी अशा दोन पांढऱ्या खुणा दिसत आहेत. गुगल मॅपचा स्ट्रीट व्ह्यू अवेलेबल नसल्यामुळे थोडीशी गैरसोय होत आहे, पण हा असेल प्रस्तावित पुणे banglore greenfield expressway आणि प्रस्तावित nagpur goa शक्तिपीठ expresswayचा संगम. ज्यांना शंका आहे त्यांनी हा परिसर शांततेत पाहून घ्या. हॉटेल SK गार्डनच्या वरचं तळं आणि त्याच्या वरती गव्हाणच्या पश्चिमेकडचा परिसर. कुठे तर विद्यमान नागपूर रत्नागिरी ग्रीन हायवेच्या बोरगाव नाक्यापासून हा बोरगाव नाका, इथं Borgaon toll plaza, Jolly board, Swastik industries, Satyam इंजिनिअरिंगच्या बाजूला प्रस्तावित पुणे बेंगलोर expressway ची मार्गिका आणि या ठिकाणी आपणास पाहायला मिळतील प्रस्तावित nagpur goa मार्गिकेच्या JCBच्या खुणा. आशा करतो की आपण या परिसरामधील रहिवासी असाल तर तेवढं कष्ट नक्कीच घ्याल. धन्यवाद. गव्हाण पश्चिम येथील प्रस्तावित पुणे बेंगलोर आणि nagpur goaच्या चौफुल्याच्या निमित्ताने चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. कमेंटमध्ये आपला अभिप्राय नक्की कळवा आणि तोच अभिप्राय 9307616630 वरती देखील कळवा. धन्यवाद.